मिनिटाचं मौन या ठिकाणी पाळावं. धन्यवाद. अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे. जास्त लांबले तर कुठे जातात? अंथरुणाच्या खाली. मग समजायला आपल्याला किंवा आपल्याजवळ येणारे जर दहा रुपये असतील तर आपल्याला नऊ रुपये खर्च करायचा अधिकार आहे. दहा रुपये जर आपल्याजवळ येणार असतील तर अकरा रुपये खर्च करायचा आपल्याला अधिकार नाही. जो अकरा रुपये खर्च करतो तो तोट्यामध्ये जातो. जो दहापैकी नऊ रुपये खर्च करतो तो एक रुपयानं नफ्यात राहतो. एवढाच संदेश मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि या ठिकाणी भाषण संपवण्यापूर्वी एक थोडीशी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे की मोताळा तालुक्यातील अंत्री गावातील बँक सखी म्हणून जी काम करत होती रेखाताई सुरेश सुरडकर ह्या त्यांचा पापडाचा बचत गटाचा मोठा व्यवसाय आणि अतिशय उत्कृष्ट पापड त्या बनवतात आणि मोठ्या प्रमाणात त्यांची विक्री अशा प्रदर्शनामध्ये किंवा इतर ठिकाणी होत असते. आणि म्हणून ते पापड विक्रीचं श त्यांनी इथं स्टॉल पण घेतलेला होता. त्याच्यासाठी त्या घरून निघालेल्या असताना मोताळ्याच्या घाटामध्ये त्यांनी जे येत असलेल्या ॲटोचा त्या ठिकाणी अपघात झाला आणि दुर्दैवानं त्या अपघातामध्ये त्यांच्या ॲटोच्या त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. हे सर्व संपण्याच्या अगोदर आपण सर्वजण या ठिकाणी उभं राहून त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळावी म्हणून आपण या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवणार आहोत.
कुठली तरी जर का रोगराई जर का आली तर समस्त सगळं शेत नुकसान होतं, सगळं पीक नुकसान होतं. त्याच्याऐवजी जर का आपण वैविध्यपूर्ण पद्धतीची मिश्र पद्धती, एकात्मिक पद्धतीच्या शेतीचा जर का अवलंब केला तर काही ना काही कोणत्या ना कोणत्या पिकापासून आपल्याला काही ना काही उत्पन्न निश्चित मिळू शकतं. एकच पीक लावायच्या ऐवजी जर का बहुपीक पद्धती जर का आपण घेतली किंवा आपण त्याचबरोबर आपल्या शासनानं मागेल त्याला शेततळ्यासारखी योजना केली आहे. प्रत्येक शेतकऱ्याने जर का शेततळ जर का घेतलं तर जरी पावसाळ्यामध्ये पाऊस जरी कमी पडला तर किमान रब्बीचं एखादं तरी एक दोन पाळी पाण्याची देऊन रब्बीचं चांगलं पीक आपल्याला घेता येऊ शकतं.